नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धंनजय मुंडे हा खंडणी घेऊन जगणारा माणूस नाही. त्यांच्यासोबत मीडिया ट्रायल सुरू आहे. राजकीय स्वार्थासाठी जातीय तेढ या निर्मितीने निर्माण होत आहे. पक्षाचे नेते यांनी देखील याची जाणीव की मुंडे गुन्हेगार नाही, धंनजय मुंडे यांनी किती सोसावं असं विधानही भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री यांनी केलं. त्यांच्या या विधानानंतर आता यावर विविध प्रतिक्रिया उमटत आहे. त्यातच आता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या एका नेत्यांनी धंनजय मुंडे आणि नामदेव शास्त्रीवर गंभीर आरोप केलाय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते राजाभाऊ फड यांनी नुकतेच प्रसार माध्यमाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी धंनजय मुंडे आणि नामदेव शास्त्रीबद्दल प्रश्न विचारण्यात आला. त्यावर त्यांनी थेट भाष्य करत गंभीर आरोप केला. यावेळी त्यांनी महादेव मुंडे त्या हत्या प्रकरणाशी भाष्य केलं. नामदेव शास्त्री राज महाराज यांनी संपूर्ण प्रकरण तपासून आपली भूमिका मांडली पाहिजे. भगवानगडाच्या मागून धंनजय मुंडे हे राजकारण करत आहे. नामदेव शास्त्री महाराज यांची भूमिका मला तरी पटलेली नाही. पंकजा मुंडे यांना सुद्धा धंनजय मुंडे यांनी त्रास दिला आहे. पंकजा मुंडे यांनी भगवानगडावर दोन हजार सोळाला भाषण करू नये यासाठी काय प्लॅनिंग करावी यासाठी हे नामदेव शास्त्री महाराज आणि धंनजय मुंडे यांनी दिलेली हयत हॉटेलमधील मीटिंग केली होती. त्यानंतर पंकजा मुंडे यांनी भगवानगडावर येण्यापासून रोखण्यात आलं असा आरोपही राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते राजाभाऊ फड यांनी केला आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.